हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी आज तुम्हाला दाखवणार आहे नवीन रेसिपी. तर नवीन रेसिपी ही आहे, तर ही आहे आंबाड्याची भाजी. आणि ही आंबाड्याची भाजी मी शिजून घेतली, काल रात्रीला शिजून घेतली आणि आता याचे सकाळी पिळून गोळे बनवून ठेवले. तर आता मी याची तुम्हाला भाकर बनवून दाखवणार आहे. तर आंबाड्याची भाजी बघितली मी आणि मी एकदम माझ्या छोट्या लहानपणच्या भूतकाळामध्ये गेली. तर आंबाड्याच्या भाजीची खूप मोठी स्टोरी आहे, तर मी तुम्हाला सांगेलच. तर आता मी इथे या रेसिपीसाठी घेतलेले आहे, इथं लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, जिरं, मीठ घेतलेलं आहे आणि हा थोडासा सांबार घेतलेला आहे. तर मी आता हे सर्व कुटून घेणार आहे. तिथं लसूण आणि हिरवी मिरची टाकायची. छान अशी बारीक कुटून घ्यायची. आणि त्यामध्येच आता मी जिरं आणि मीठसुद्धा घालून घेणार आहे. तर बघू शकता. आणि हे जास्त बारीक नाही कुटायचं. आणि लसणाने खूप छान टेस्ट लागते या भाकरीची. तर ही आहे आपली गावाकडली रेसिपी. तर खेड्यापाड्यामध्ये पावसाळ्यामध्ये ही भाजी निघते. गौरी गणपती जेव्हा बसतात तेव्हा असते जास्त भाजी. तर तेव्हा पूजेसाठी सुद्धा खूप जण नेतात आणि याची भाकर खूप खूप छान लागते. तर मला लहानपणी पडलेला प्रश्न, तर मी म्हणायचे की ह्या आंबाडीची फक्त भाजीच बनवतात, बाकी याचा दुसरा कुठला वापर आहे का? तर मला तेव्हा कळायचंच नाही. तर त्याचा फक्त एकच वापर व्हायचा की ती आंबाडीची भाजी खायची आणि नंतर मग जे त्याची झाडं निघतात तर ती कापून उन्हात वाळवून त्याचं बी जमा करायचे आणि बी जमा केल्यानंतर मग ते भरून ठेवायचे घरामध्ये. एखाद्या पहिले तर डबे वगैरे नव्हतेच, तर मडकेच राहायचे. तर माझ्या बाबांच्या घरी दुधाचे मडके राहायचे. तर पहिले दही म्हणजे दूध गरम करायचे मडक्यामध्ये आणि दह्यासाठी सुद्धा मडकेच वापरायचे. तर ती मडके राहायचे, तर त्याच्यामध्ये ते बी भरून ठेवायचे, आंबाड्याचं बी. तर आणि जेव्हा तिथं गावामध्ये मिठावाले यायचे पहिले, मी लहान असताना, म्हणजे 90 ते 93च्या दशकामध्ये गावामध्ये जाडं मीठ, तर त्याला खडे मीठ म्हणायचे. तर त्या खडे मिठावाले यायचे लोक आणि त्या मिठावाल्याला ते ते आंबाडे द्यायचे आणि त्याच्या भारोभार मीठ घ्यायचे. तर जे पण आता 90च्या दशकामधले आहेत तर त्यांना ही गोष्ट माहीत असायलाच हवी, कारण प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये हे मिठावाले यायचे आणि आंबाड्याच्या भारोभार मीठ द्यायचे किंवा मग बरूच्या भारोभार द्यायचे किंवा मग आमच्या इकडे त्याला काय म्हणतात, व्हलगं म्हणतात. तर ते पहिले राहायचं, आता राहत नाही. तर ते त्याच्या भारोभारसुद्धा मीठ द्यायचे, बरू, आंबाडी आणि व्हलगं, तर याच्या भारोभार मीठ द्यायचे. तर ते खडे मीठ, कारण जुन्या आठवणी म्हणजे खूप टेस्टी लागायचं ते खडे मीठ. खडे मीठ घ्यायचं आणि थोडीशी भाकर असली तर भाकर चुरायची, एकदम बारीक चुरायची आणि त्याच्यावर तेल मीठ टाकायचं आणि ते खडे मीठ टाकायचं. तेल टाकल्यानंतर ते एकदम असं एकदम छान लागायचे. म्हणजे आत्ता जे जे पिझ्झा बर्गर आहे त्याला काहीच चव नाही, तेव्हा ते इतकं टेस्टी लागायचं की असं वाटायचं की ती म्हणजे थोडंसं जरी खाल्लं तरी असं पोटभर वाटायचं आणि एकदम असं मन तृप्त होऊन जायचं. तर आता मी इथे झालेलं आहे माझं हे बारीक वाटून. तर आता मी याच्यामध्ये आंबाडीची भाजी वाटून घेणार आहे. तर हे पाट्यावर खूप छान होते. आता पाटा नाही आहे माझ्याकडे, तर मी घेणार आहे विकत पाटा. पण मला जास्तीत जास्त खेड्यावरच्या ज्या बनवतात जे खेड्यावर पाट्यावर वगैरे वाटून ते खूप आवडते मला, कारण आपलं लहानपणच खेड्यावर गेलेलं आहे, त्यामुळं ती चव जिभेला आहेच अजून. तर मी पाटा आणणारच आहे आणि मला पाट्यावरच्या चटण्या वगैरे खूप आवडतात. मटणाची भाजी, जो पाट्यावरचा जो रस मसाला असतो मटणाच्या भाजीचा, त्याची चव एकदम अप्रतिम लागते. तर मी तुम्हाला पुढे रेसिपीमध्ये दाखवणारच आहे. तर बघा आता हे भाजी घेतली मी वाटून, आता ही आपल्याला काढून घ्यायची. तर मी घेते काढून. तर ज्यांनी पण कोणी ही आंबाड्याची भाकर खाल्लेली आहे, खेड्यापाड्यामध्ये अजूनसुद्धा खातात, पण जे आता शहराकडे गेलेले आहेत त्यांना याची चव तर आठवते, पण आठवत नाही त्यांना की आपण खरंच आंबाड्याची भाजी म्हणजे भाजी नाही आठवत त्यांना. तर आता ही मी इथे घेतलेली आहे वाटून आंबाड्याची भाजी. तर आता मी गॅस सुरू करते आणि तवा ठेवते.
तर आता मी इथे घेते पीठ टाकून आणि इथे घ्यायची आपल्याला थोडीशीच आंबाडीची भाजी घ्यायची, जास्त नाही घ्यायची, जास्त घेतली तर मग भाकर आंबट होते. त्याच्यामुळे आता 3 भाकरी करणार आहे. आणि पाणीसुद्धा कमी टाकायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये एक गोष्ट टाकायची राहिली ती म्हणजे हळद. ही हळद टाकत आहे मी आता. तर माझ्या लहानपणी माझी आई आंबाड्याची भाजीची भाकर तर बनवायचीच, परत बेसन किंवा दुसरी एखादी भाजी जर उरली तर ती भाजी टाकूनसुद्धा अशीच भाकर बनवायची आणि खूप छान लागायची ती. आत्ता जे पराठे बनवतात तर त्याची सर, त्या भाकरीची सर पराठ्यालासुद्धा नाही. मी इथं थोडंसं मीठ अजून टाकून घेते, कारण भाकरीमध्ये थोडं मीठ कमीच लागते. आणि भाजीमध्ये मी थोडंसं टाकलं होतं मीठ. तर खरंच या भाजी.